Uyi Amma lyrics.
Social मीडियावर दोन लहान मुलींचा Oye Amma गातानाचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. शिवान्या बंद्रालच्या इन्स्टाग्रामवर शेअर केलेल्या या क्लिपमध्ये दोघी फोनवरून गाण्याचे बोल शोधत बसले आहेत आणि आत्मविश्वासाने गात आहेत. त्यांच्या निरागस भावनेने आणि गोड आवाजाने सर्वांचंच मन जिंकलं आहे. या व्हिडिओवर स्वतः अभिनेत्री Rasha Thadani यांनी कमेंट केली प्यारी आणि इतक्यातच या व्हिडिओने सोशल मीडियावर गोडीचा पाऊस पाडला आहे. इंदोर दिल्ली एक्सप्रेसच्या एसी कोचमधील एका महिलेचा संतापजनक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. प्रवासादरम्यान तिची पर्स चोरीला गेल्यानंतर तिने ट्रेच्या ट्रे टेबलने खिडकीवर तावातावाने वार केले. तिच्या शेजारी एक लहान मुलंही बसलेलं दिसतं. अहवालानुसार महिलेनं प्रथम रेल्वे संरक्षण दलाकडे मदतीची मागणी केली होती, पण तक्रारीकडे दुर्लक्ष झाल्यानं ती संतापली आणि थेट खिडकी फोडायला सुरुवात केली.
कौन ले गया पर्स आपका?
मेरे को नहीं पता.
तो शीशा क्यों तोड़ रहे हो आप गाड़ी का?
मेरा पर्स ही है भाई, बात खत्म.
पर्स कौन लेके गया?
आप ही आपको मैं नहीं जानती.
अरे मत फोड़ो उसको.
बस बस.
मैं नहीं जानती, मैं नहीं जानती.
अरे मत फोड़.
चलो बाहर निकलो.
प्रवीण साहब को फोन कर रहे.
मैं कर रहा हूँ.
ए, बस.
ओए!
बुला जल्दी आरपीएफ को बुला.
आप बुला के आ गई यार. बस बस.
मेरा पर्स ही, मेरा पर्स, मेरा मेरा पर्स दो, तो मतलब दो, हाँ.
हाँ, पर्स मिल जाएगा, रुको, बंद करो इसको.
बॉलिवूड चाहत्यांमध्ये सध्या गोंधळ माजवणारा व्हिडिओ म्हणजे अभिनेत्री महिमा चौधरी आणि अभिनेता संजय मिश्रा लग्नाच्या वेशात दिसणारा क्लिप. हा व्हिडिओ पाहून लोकांना वाटलं हे दोघे खरंच लग्नबंधनात अडकले का? सोशल मीडियावर शुभेच्छांचा आणि आश्चर्याच्या कमेंट्सचा वर्षाव सुरू झाला. मात्र प्रत्यक्षात हा व्हिडिओ एका प्रोजेक्टच्या शूट दरम्यानचा होता. दोघे एका इमारतीतून बाहेर येताना स्मितहास्य करत पोज देताना दिसतात आणि एवढंच कारण पुरेसं ठरलं व्हायरल गोंधळ निर्माण करायला. केरळमधील एका लग्नात सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. वरातीपेक्षा जास्त लक्ष गेलं मुलीच्या वडिलांकडे, कारण त्यांनी शर्टवर पेटीएमचा QR code लावला होता, पाहुण्यांनी आशीर्वाद आणि गिफ्ट ऑनलाईन देण्यासाठी. या भन्नाट आयडियाने सोशल मीडियावर धुमाकूळ घातला आहे. व्हिडिओमध्ये वडील आनंदाने हसताना दिसतात आणि QR code दिव्यांच्या उजेडात झळकतोय. आता पाहुणे लिफाफा देण्याऐवजी थेट स्कॅन करून ट्रान्सफर. एकदम आधुनिक, पर्यावरणपूरक आणि डिजिटल इंडियाला साजेसं लग्न.
13 वर्षांनी भारतात परतलेल्या पॉपस्टार एनरिके इग्लेसियसनं मुंबईतल्या कॉन्सर्टमध्ये चाहत्यांचं मन पुन्हा जिंकलं. MMRDA ग्राउंडवर तब्बल 25,000 प्रेक्षकांसमोर एनरिकेने गाण्यांचा वर्षाव केला. त्याच दरम्यान एका चाहत्याने त्याच्याकडे फोन फेकला आणि एनरिकेने तो पकडताच संपूर्ण गर्दीत जल्लोष उसळला. त्यानं त्या फोनवर सेल्फी काढला, पीस साईन दाखवली आणि पुन्हा तो फोन गर्दीत फेकला. या स्पॉन्टेनियस क्षणानं संपूर्ण सोशल मीडियावर चर्चा रंगली आणि चाहत्यांसाठी तो क्षण बनला अविस्मरणीय.